आता आता झालेल्या माती आखाडा क्रमांक दो मॅट आखाडा क्रमांक दोन वरील.
चालू कुस्तीनंतर दत्ता मेटे धाराशिव लाल कास्टूम, धैर्यशील लोंढे कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये तयार.
बाकी आखाड्यावरच्या कुस्त्या कंटिन्यू चालू ठेवा.
तृणाल देशमुख सोलापूर जिल्हा लाल पट्टी आणि अभिषेक दवेराव यवतमाळ निळी पट्टी. समीर खान धुळे लाल पट्टी आणि कुलदीप पाटील कोल्हापूर
नितीश ये, नितीश आखाडा क्रमांक लवकर.
डॉक्टर टीम, डॉक्टर टीम माती आखाडा क्रमांक दोन वरती या. डॉक्टर टीम
माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचा.
ब्लड ब्लडिंग आहे.
साई पंच
डॉक्टर मित्र.
हे रॅम्पवरचे सगळे इकडे या बरं स्टेजवर, कुणीच थांबू नका रॅम्पवर, विनंती आहे तुम्हाला. रॅम्पवर जेवढे मध्ये उभे राहिलेले आहेत सगळे एकतर खाली या किंवा स्टेजवर या.
हॅलो. चेतन रेपाळे अहिल्यानगरचा पैलवान मॅटवरती आलेले आहेत.
सौरभ, सौरभ खंडारे,
शिवराज राक्षे नांदेड ब्ल्यू कास्ट्यूम
सौरभ खंडारे,
मॅटवरती या.
रॅम्पवरचे सगळे खाली या.
सुभाष घेरडे, चला मुंबई जज.
सत्तर किलो वजन गट माती विभाग.
माती आखाड्यावरचं चॅलेंज फक्त दोन गुण आहे.
Bhujbal sir, Bhujbal sir, ते रॅम्पवरचे घ्या ना सगळे खाली, पाठीमागे कुस्ती दिसत
challenge one परत करा. जरा आपण माईक कंट्रोल करा.
एक तुफानी लढत.
नाहीये.
चेतन रेपाळे अहिल्यानगर विरुद्ध शिवराज राक्षे नांदेड.
हे सगळ्यांनी इकडे घ्या, सगळ्यांना बोलवा. अरे भाऊ.
चला सरपंच म्हणून काम पाहतायत प्राध्यापक नितीन शिंदे. चला नितीन शिंदे, कुस्ती सुरू करा. हे पहा, जजच्या तिथनं थोडं बाजूला व्हा. कोच साहेब, कोच साहेब, एक एकच इकडे एकच पहलवान तो खाली बसलेला, तू एका तो एक जण इंटरव्हलला दोघे या. योगेश पहलवान थोडस मागे सरका. चला कुस्ती सुरू करा. चेतन विरुद्ध शिवराज. विजेता पृथ्वीराज मोहोळ बरोबर गादी विभागाची अंतिम फेरीची कुस्ती उद्या खेळेल. आक्रमक झाला शिवराज, आपल्या भरभक्कम देयस्तीचा फायदा घेतोय आणि दरम्यान कुस्ती बाहेर.
चालू कुस्तीनंतर सदुसष्ट किलो.
स्टेप आउटचा शिवराजला एक गुण. खेमेची पकड, ताबा मिळवण्याचा प्रयत्न यशस्वी. दोन गुणांची वसुली. पाठोपाठ भारंदाज डाव करण्याचा प्रयत्न करतोय शिवराज. पहिल्याच मिनिटात कुस्ती संपवण्याच्या इराद्यानं आणि भारंदाज यशस्वी. पुन्हा भारंदाज, पुन्हा भारंदाज, कुस्ती आखाड्याच्या बाहेर. सरपंचाचा इशारा, कुस्ती मध्यावर घ्या. कुस्तीचा गुणफलक शून्य नऊ.
आणि आपल्या लौकिकाला साजेसा खेळ करत शिवराज राक्षे तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी. उद्या एक प्रेक्षणीय लढत सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. पृथ्वीराज मोहोळ पुणे विरुद्ध शिवराज राक्षे नांदेड, परंतु मूळचा पुणे जिल्ह्याचा खेळाडू.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज राक्षे अंतिम फेरीत प्रवेश.
पासष्ट किलो ब्रांज पदकासाठी लढती चालू आहे.
अभिनंदन पैलवान.
माती आकडा क्रमांक दोन वरती अगदी प्रेक्षणीय लढती चालू आहे. पासष्ट किलो
कुस्त्या कंटिन्यू चालू राहणार आहेत.
ब्रांज पदकासाठी लढत चालू आहे.
अंतिम फेरीच्या अतिशय प्रेक्षणीय लढती चालू राहणार आहेत. प्रेक्षकांनी नोंद घ्या.
ब्रॉन्झ
कृणाल देशमुख
फायनलच्या कुस्त्या आहेत.
पदकासाठी पासष्ट किलो वजन गटामधील कुस्ती चालू आहे.
सोलापूर जिल्हा लाल पट्टी अभिषेक डबेराव यवतमाळ निळी पट्टी माती
माती आखाडा क्रमांक दोन वरती.
आखाडा खाली करा.
आखाडा क्रमांक एक वरती चला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये योगेश तापकीर पिंपरी चिंचवड हे पैलवान ब्रॉन्झ पदकाचे मानकरी.
चला पुढची
चालू कुस्तीनंतर
लढत.
चला पुढची कुस्ती दत्ता मेटे धाराशिव लाल कास्टूमध्ये या.
चौऱ्याहत्तर किलो माती विभाग ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे. सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टी, सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये चौऱ्याहत्तर किलो ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे. स्कोरबोर्ड पासून साईडला व्हा दादा, स्कोरबोर्ड पासून साईडला व्हा, स्कोरबोर्ड पासून साईडला व्हा.
कृणाल देशमुख सोलापूर जिल्हा लाल पट्टी आणि अभिषेक
निलेश अंगे.
युवराज, युवराज
डबेवार यवतमाळ निळी पट्टी चला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शनिराज निंबाळकर सोलापूर
पहिल्यांदा बाजू. पुढच्या कुस्त्या घेऊ द्यात आम्हाला.
पासष्ट किलोचा ब्रांज पदकाचा मानकरी ठरला शनिराज निंबाळकर सोलापूर.
प्रदीप धोत्रे सर.
चौऱ्याहत्तर किलो ब्रांज पदकासाठी आता लढत चालू होणार आहे. सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टी, सौरभ शिंदे
चला कुस्ती शौकीनांना विनंती, गादी आखाडा खाली करा.
अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये या.
संगमई
चौऱ्याहत्तर किलो ब्रांज पदकाची लढत माती आकडा क्रमांक दोन वरती प्रेक्षणीय चालू होते.
आयोजकांना विनंती, जरा आखाडा खाली करा प्लीज. अंतिम फेरीच्या लढती आहे, सर्वांना विनंती.
आयोजकांना सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती, त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
चला
लाल कास्टूमध्ये दत्ता मेटे धाराशिवचा पैलवान लढतोय. धैर्यशील लोंढे कोल्हापूर निळ्या कास्टूमध्ये मॅट क्रमांक एक वरती ब्रॉन्झ पदकाची लढत चौऱ्याहत्तर किलो वजन गटात.
अजून अजून भरपूर कुस्त्या आहेत, चारही आखाडे चालणार आहेत.
आयोजकांकडून थोडासा कार्यक्रमामध्ये बदल. आता जे बक्षीस वितरण होणार होतं ते उद्या सकाळी दहा वाजता होणार आहे. कुस्तीची नोंद घ्या. सकाळी दहा वाजता जेवढ्या गटांच्या अंतिम फेरीच्या कुस्त्या झाल्या त्याचं बक्षीस वितरण उद्या सकाळी दहा वाजता होईल. गैरहजर राहू नका पैलवान. खूप छान बक्षीस आयोजकांकडे दिली जाणार आहे. उद्या सकाळी बरोबर दहा वाजता नोंद घ्या.
माती आकडा क्रमांक दोन वरती पासष्ट किलो फायनल लढत.
आलाय कालीकर, कालीकर बोला पप्पू कालीकर, कालीकर सर आला, जय इकडे.
अनिकेत मगर सोलापूर जिल्हा लालपट्टी, सद्दाम शेख कोल्हापूर जिल्हा निळपट्टी.
आणि सत्तर किलो
पासष्ट किलो फायनल लढत.
प्रथमेश मुळे रेड कशो नवीन शहा
सोनं पदकाचा मानकरी कोण होणार? माती आकडा क्रमांक दोन वरती
ब्लू कशो सत्तर किलो, सत्तर किलो गादेवा. पुढची फेरी पटकन पैलवान या. प्रथमेश मुळे सोलापूर रेड कशो विरुद्ध नवीन शहा धुळे ब्लू कशो.
देवकाते.
तुषार देशमुख सोलापूर लाल पट्टीने तयार आहे.
ऐका, अजून कुस्त्या भरपूर आहेत. आखाड्यातून विनंती, आपण सर्व मंडळींना सहकार्य करा. संयोजकांना विनंती आहे,
संपलेला संपलेल्या कुस्तीमध्ये
आखाड्यातून व्यासपीठाकडे स्थानापन्न व्हावं सर्वांनी.
पासष्ट किलो फायनल लढत.
लाल पट्टी धारण केलेला
मधने सर,
दीपक देवकर पुणे.
कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी?
भरपूर कुस्ती आहेत अजून.
अनिकेत मगर सोलापूर लालपट्टी,
तुषार देशमुख
प्रथमेश मुळे,
सद्दाम शेख कोल्हापूर निळीपट्टी.
सोलापूर
नवीन शहा,
अभिषेक अबेराव
नवीन शहा,
मधने सर, मधने सर,
निळ्या पट्टीमध्ये.
यस.
पाहुणे कोण लावून?